एकीकृत रिपब्लिकन समितीची शासकीय विश्रामगृह भंडारा येथे बैठक पार पडली. यावेळी पत्रकार परिषदही घेण्यात आली. शासकीय विश्रामगृह भंडारा येथे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी चार वाजता दरम्यान एकीकृत रिपब्लिकन समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला नागपूर येथील संविधान चौकात आयोजित करण्यात आलेल्या आंदोलनासंबंधी विस्तृत माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या संबंधात याबद्दल अधिक माहिती अशी की आंबेडकरी समाजाला एकत्रित करण्याकरिता आणि आंबेडकरी नेत्यांना एक संघ करण्याकरिता आणि मतांचे विभाजन टाळण्याकरिता आंबेडकरी समाजाचे नेतृत्व करणारे विविध घटक आहेत. त्या घटकांना एकत्रित आणून आपली एक संघशक्ती निर्माण करून त्या दृष्टीने राजकीय प्रतिनिधित्व अधिक मिळण्याच्या दृष्टीने हा उद्देश ठेवून भंडारा येथून सुरू झालेली एकत्रीकरणाची चळवळ आहे, ती विदर्भवादी झाली आहे. आणि आता भंडारा आणि नागपूरच्या दोन्ही संघटना एकत्र होऊन आता विदर्भाची समिती निर्माण झालेली आहे आणि या विदर्भाच्या एकीकृत संयुक्त रिपब्लिकन समितीच्या माध्यमातून नागपूरच्या संविधान चौकात तीन ऑक्टोबरला महाधरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या महाधरणा आंदोलनामध्ये भंडारा, चंद्रपूर, अकोला, गोंदिया, नागपूर आणि वर्धा येथील समितीचे संबंधित कार्यकर्ते, नेते एकत्र येऊन या रिपब्लिकन चळवळीच्या नेत्यांना एकत्रित एकत्रित करण्याकरिता बाध्य करणार आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी नागपूरला तीन ऑक्टोबरला आयोजित करण्यात आलेल्या एकत्रीकरणाच्या महाधरणा आंदोलनामध्ये सहभागी होऊन सहकार्य करण्याचे आवाहन समितीचे मुख्य संयोजक अमृत बनसोड, एकीकृत रिपब्लिकन समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे, मुख्य निमंत्रक रोशन जांभुळकर, आसित बागडे, जिल्हा महासचिव डॉक्टर सुरेश खोब्रागडे, दिलीप वानखेडे, विजय भोवते, ज्ञानचंद जांभुळकर, प्राध्यापक रमेश जांगडे, राजेश मडामे, शिवदास गजभिये, संजीव भांबोरे, प्राध्यापक सुरेश खोब्रागडे, कालिदास खोब्रागडे इत्यादी.
पक्षाची स्थापना झाली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता, तर तो दिवस पूर्ण राज्यात साजरा केला जातो. तर त्या दिवसाचा औचित्य साधून महाराष्ट्रामधील जेवढे आर पी आयचे संघटना आहेत, जेवढे गट आहेत, त्या सर्व गटांनी एकत्र यावं आणि राज्यामध्ये एक सशक्त आंबेडकरवादी पक्ष स्थापन व्हावं या मागणीला घेऊन आम्ही त्या ठिकाणी धरणं आंदोलन, महाधरणं आंदोलन करीत आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही रिपब्लिकन ऐक्याच्या संबंधाने एक समिती तयार केली आणि त्या समितीच्या मार्फत नागपूरला आम्ही सर्व गटांच्या राज्य अध्यक्षांची बैठक घेतली आणि ती बैठक केंद्रीय नेत्यांच्या परवानगीनंच त्या ठिकाणी झाली. त्यांनीच आपापल्या राज्याध्यक्षांना पाठवलं.
आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की जेवढे आर पी आयचे गट आहेत, जरी त्यांची एकी झाली नाही तरी किमान निवडणुकीपुरती आघाडी तयार करून आपण महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवू, अशा प्रकारचा ठराव त्या ठिकाणी झालेला होता. आणि दुसरा ठराव झाला की एकीकरणाच्या संबंधानं हे आर पी आयच्या गटाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या सर्व अध्यक्षांची बैठक आपण मुंबईला लावू, असे दोन निर्णय त्या ठिकाणी झाले. आणि त्या निर्णयानुसार आपण मुंबईला नायगाव या ठिकाणी सर्व केंद्रीय नेत्यांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला ॲडव्होकेट सुरेश माने हे एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष उपस्थित राहिले. त्यानंतर राजरत्न आंबेडकरांनी आपला प्रतिनिधी पाठवला, गवईनं आपला प्रतिनिधी पाठवला आणि आझाद समाज पक्ष जो आहे चंद्रशेखर आझादचा, त्यांचे राज्य अध्यक्ष लोंढेजी हे त्या बैठकीला आले. आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की जे आता आले आहेत राजरत्न आंबेडकर, माने आणि आझाद समाज पक्ष, किमान या तीन लोकांची आघाडी तयार करून महाराष्ट्रामध्ये आपण निवडणुका लढवू आणि उर्वरित गटांच्या लोकांना या आघाडीमध्ये समाविष्ट करण्याच्या संबंधानं प्रयत्न करू, अशा प्रकारचा त्या ठिकाणी ठरला. आणि मुंबईला जे पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये राजरत्न आंबेडकरांचे राज्य अध्यक्ष जे हनुमंते आहेत त्यांनी घोषितसुद्धा केला की आमचा या आघाडीला समर्थन आहे. पण दोन तीन दिवसातच त्यांची भाषा बदलली. खरं म्हणजे आम्ही एकंदरीत हे सर्व पाहिलं तर या आघाडीला प्रकाश आंबेडकरांचा फार मोठा विरोध आहे. त्यांनी सुरुवातीलाही विरोध दर्शविला आणि आता अठ्ठावीस तारखेला त्यांनी आम्हाला नागपूरला जेव्हा बोलावलं, स्वतः त्यांनी बोलावलं होतं या एकीच्या संबंधानं चर्चा करायला, तर तिथे सुद्धा त्यांनी फक्त विरोधच दाखविला. दुसरे जे नेते आहेत रामदास आठवले, त्या त्यांचा सुद्धा एकीला विरोध आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि आठवले या दोघांचा या एकीला विरोध आहे. उर्वरित जे गटांचे नेते आहेत ते नेते एकत्र येण्याच्या तयारीमध्ये आहेत, पण हे दोन लोक या आघाडीला म्हणजे एकीला अडचण निर्माण करत आहेत. अडचण कशी आहे की आज महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा समाज आपला आहे की जो समाज या कोणाला जिंकवायचा कोणाला हरवायचा अशी निर्णायक भूमिका हा आंबेडकरी समाज घेत असतो. पण आज अवस्था अशी आहे की आमचे जे अनेक गट पडले आहेत, ज्या गटामुळं आम्ही नेमका जावा कुठे हा प्रश्न आमच्या आंबेडकरी समाजामध्ये निर्माण होतो. आणि मागच्या वेळी जसा जे लोकसभेची निवडणुका झाल्या तर त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने जो नारा दिला होता की चार सौ निवडून आल्यानंतर आम्ही संविधान बदलवून टाकू, तर हा एक एक भीती आमच्या दलित संघटनेच्या दलित आंबेडकरी समाजाच्या लोकांमध्ये निर्माण झाल्यामुळं त्यांनी सर्व मोदीच्या विरोधामध्ये मतदान केलं आणि इंडिया आघाडीचे लोक मोठ्या संख्येने निवडून आले, ज्याचा फार मोठा परिणाम आपल्या महाराष्ट्रामध्ये झाला.
हे सर्व करत असताना आमचा फायदासुद्धा असा आम्हाला दिसते आहे यामुळे की मोदीची जी हिटलरशाही आहे ती हिटलरशाही संपली. जे मोदीचे लोक चार सौ निवडून आल्यानंतर आम्ही संविधान बदलवू ही जी भाषा बोलत होते, आज त्या लोकांना महाराष्ट्र देशामध्ये संविधानाचा जागर करावे लागत आहे. तर ही हा जो बदल आहे हा बदल आंबेडकरी मतांमुळे झालेला आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज आता आम्ही काय करावं, कारण आम्ही इंडिया आघाडीच्या लोकांना मदत जरूर केली, परंतु वर्गीकरणाचा ज्यावेळेस मुद्दा आला तर वर्गीकरणाच्या मुद्द्यामध्ये काँग्रेसने आम्हाला कुठलीही मदत केली नाही. फक्त एकमेव खासदार चंद्रशेखर आझाद की जे आंबेडकरी विचारधारेवर निवडून आले त्यांनीच वर्गीकरणाच्या विरोधामध्ये पूर्ण रान पेटवलेलं आहे. पण काँग्रेसच्या लोकांनी या वर्गीकरणाच्या विरोधामध्ये कुठलाही शब्द वापरलेला नाही. आणि म्हणून आमच्या हे लक्षात आलं की आम्ही कितीही कोणाच्या मागं असू तरीही ते काही आमचे प्रश्न सोडवणार नाही. आमचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर आंबेडकरी विचाराचे माणसंच लोकसभेत किंवा विधानसभेत जाणे हे गरजेचं आहे, हे आज आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही असा ठरवला की महाराष्ट्रातले जेवढे आंबेडकरी गट आहेत त्या सर्व गटांना आपण एकत्रित आणायचा आणि एकत्रित आणून या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लढवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि त्यासाठीच इथे जो नागपूरला संविधान चौक आहे त्या संविधान चौकामध्ये सर्व गटाच्या नेत्यांनी एकत्र व्हावं यासाठी आम्ही महाधरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे ही जी आम्ही महा भंडाऱ्यामध्ये जी समिती तयार केली होती ही समिती आता विदर्भ स्तरावर झालेली आहे. आता या आमच्या समितीमध्ये नागपूर जिल्हा जुळला, गडचिरोली जिल्हा जुळला, अमरावती जिल्हा जुळला, अकोला जिल्हा जुळला आणि हे सर्व जिल्हे मिळून आता आम्ही नागपूरला एक फार मोठा आंदोलन करतो आहे. आणि आमचा म्हणजे निवडणुका लढणे हा आमच्या या आघाडीचा मुख्य मुद्दा नाही. आमचा मुख्य मुद्दा असा आहे की हे सर्व आर पी आयचे जे वेगवेगळे गट आहेत त्या सर्व गटांच्या पुढाऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन एकाच उमेदवार एका मतदारसंघामध्ये त्यांनी उभं केलं पाहिजे, जेणेकरून आंबेडकरी जी चळवळ आहे ही चळवळ जिवंत राहील. आणि हे जर त्या लोकांनी केलं नाही तर मग आम्हाला आमच्या या आघाडीच्या मार्फत उमेदवार लढवण्याचा विचार करावा लागणार आहे. यासाठीच आम्ही या नागपूर या ठिकाणी धरणे आंदोलन केलं.
विविध आंबेडकरी गटात विभागलेल्या सर्व गटांना एकत्रित करण्याकरता तीन ऑक्टोबरला नागपूर येथे संविधान चौकात एक आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे, तर आपण त्या बाबतीत काय सांगाल?
खरं म्हणजे आंबेडकरवादी जितके पक्ष आहेत मग ते रिपब्लिकन असो पक्ष असो की बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाला मानून आपली राजकीय कार्यप्रणाली सुरू करणारे पक्ष असो, या सगळ्या पक्षांना एकत्र आणून एक संयुक्त आघाडी निर्माण करायची अशा प्रकारे भंडाऱ्यातून तो प्रयोग सुरू झालेला आहे. आणि त्यासाठी भंडाऱ्यामध्ये एकत्रित रिपब्लिकन समिती नावाची एक समिती स्थापन केली आणि या समितीद्वारे संपूर्ण आंबेडकरीवादी जे गट आहेत त्या यांना एकत्र आणून येणाऱ्या विधानसभेमध्ये आपली ताकद दाखवावी अशा प्रकारचा त्या समितीचा उद्देश होता. आणि त्या उद्देशानुसारच या एकत्रित रिपब्लिकन समिती भंडाऱ्यांनी सर्वप्रथम सर्व राजकीय नेतृत्व, राज्य नेतृत्व असतील, म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या पक्षांच्या राज्याध्यक्षांची नागपूरच्या रविभवनमध्ये एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की एक रिपब्लिकन आघाडी, पक्ष नाही, या सगळ्या पक्षाची एक संयुक्त रिपब्लिकन आघाडी या नावाची एक संस्था, एक राजकीय पक्ष स्थापन करण्यात यावा. आणि ह्याची आता जसं राज्य यांचं अधिवेशन, राज्याच्या प्रतिनिधीचं जसं एकत्रीकरण झालेलं आहे, तसंच आता मुंबईला सुद्धा त्या त्या पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाची बैठक घ्यावी आणि त्याच्यामध्ये मग एक दिलानी एक रिपब्लिकन आघाडी स्थापन करावी. त्या दृष्टीनं चौदा जुलैला नाग मुंबईच्या नायगावमध्ये पद्मशाली हॉलमध्ये एक सभा घेण्यात आली आणि त्या सभेमध्ये सगळ्यांना आमंत्रित करण्यात आले होते. रिपब्लिकन पक्षाचे जेवढे राष्ट्रीय नेतृत्वाचे जी मंडळी आहे, नेते आहेत त्यांना एकत्रित करण्यात आले होते. परंतु बी आर एस पीचे सुरेश माने वगळता राष्ट्रीय नेतृत्वाचा एकही नेता तिथे उपस्थित झाले नाही. पण राजेंद्र गवई गटांचे दोन प्रतिनिधी होते, अध्यक्ष आणि सचिव. त्याचप्रमाणे चंद्रशेखर आझाद आझाद गटाचे आनंद दोंडे होते. तसंच यांचे गवई गट गवई गटांचे होते आणि राजरत्न आंबेडकर यांचा एक प्रतिनिधी होता. तर अशा प्रकारे बाकीच्यांनी पाठ जरी फिरवली असली, जसं प्रकाश आंबेडकर यांनी पाठ फिरवली होती, कवाडे सरांनी पाठ फिरवली होती, रामदास आठवलेंनी पाठ फिरवली होती या बैठकीकडे, पण तरीसुद्धा जेवढे उपस्थित होते तेवढे ह्या चार गटाचं एकत्रीकरण करण्याचे ठरलं आणि त्याला संयुक्त रिपब्लिकन आघाडी असं नाव देण्याचं सुद्धा ठरलं होतं. त्यानुसार आपण मुंबईला पत्रकार भवनामध्ये एक पत्रकार परिषदही घेतली आणि नंतर मग जेव्हा असं वाटलं की आता बाकीचे जे नेते आहेत या आघाडीला विरोध करणारे ते साथ देत नाही, म्हणून मग आम्ही नागपूरला एक मर्यादित स्वरूपाची एक सभा घेतली आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की नागपूरची एक जे संयुक्त रिपब्लिकन आघाडी आहे आणि भंडाऱ्याची एक जी संयुक्त रिपब्लिकन जी एक समिती आहे ही एकत्रित करायची आणि आपला व्याप खूप न वाढवता, राज्यव्यापी व्याप न वाढवता केवळ विदर्भापुरती हिची म्हणजे कार्यक्षेत्र ठेवायचं. त्यानुसार नागपूरच्या बैठकीमध्ये विदर्भाची एक समिती नेमण्यात आली आणि त्या समितीला अधिकार देण्यात आले की त्यांनी आता केवळ नागपूर आणि भंडाऱ्यापुरता मर्यादित न राहता आता अमरावती, अकोला, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली ह्याच्या ह्या या जिल्ह्यातसुद्धा आपल्या या आघाडीच्या प्रचाराने प्रसार करावा आणि एकत्रितपणे यावं. त्या दृष्टीनं हे चार पाचही जिल्हे आता एकत्रित आलेले आहेत आणि आता ह्या चार पाचही जिल्ह्याचे संयुक्त म्हणजे पुन्हा आवाहन करण्या करावं करायचे आपल्याला या राष्ट्रीय नेत्यांना की आता तरी तुम्ही एकत्र या. आणि म्हणून या नेत्यांना एकत्रित येण्याचं आवाहन म्हणून तीन ऑक्टोबर एकोणीसशे चोवीस रोजी नागपूरच्या संविधान चौकामध्ये एक महाधरणे आंदोलन ठरलेले आहे. आता आपण हा विचार केला की तीन ऑक्टोबरच तारीख का ठरली, तर तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला बाबासाहेबांनी जी रिपब्लिकन पक्षाची जी घटना तयार केली होती, प्रेसि प्रेसिडियम तयार केला होता, तो बाबासाहेबांच्या काळात रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली नाही आहे. परंतु बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरच येणाऱ्या नंतरच्या धम्मदीक्षा कार्यक्रमात म्हणजे तीन ऑक्टोबरला सर्व राष्ट्रीय नेतृत्वाने त्या काळातल्या रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली आणि म्हणून तीन ऑक्टोबर हा दिवस नागपूरला जो संविधान चौकात महाधरणे आनंद आंदोलन होणार आहे त्यासाठी ती ठरलेली आहे. आणि अशा प्रकारे तीन ऑक्टोबरच्या या महाधरणे आंदोलनाच्या माध्यमातून सगळ्या रिपब्लिकन पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वांना अशा प्रकारचा आम्हाला संदेश द्यायचा आहे की आता तरी तुम्ही एकत्र या, नाहीतर आज जी स्थिती आहे त्यापेक्षाही आपली भविष्यात वाईट स्थिती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यासाठीच तीन ऑक्टोबरला ह्या विदर्भव्यापी संयुक्त रिपब्लिकन मोर्चाची किंवा आघाडीची आपण तिथे महाधरणा आंदोलन ठेवलेले आहे.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय, स्वतंत्र, समता, बंधुता यांची बीजे पुरण्यास पेरण्यासाठी, आपल्या समाज बांधवांना एकत्रित करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाची घटना तयार केली होती. परंतु आज जिकडे तिकडे विखुरलेले गट पाहतो आणि त्याच्यामुळे आपण एक आवाहन करीत आहोत. या रे निळ्या झेंड्या खाली, या रे निळ्या झेंड्या खाली, निळ्या नभाच्या खाली, निळ्या झेंड्या खाली, निळ्या नभाच्या खाली, निळ्या झेंड्या खाली, या रे निळ्या झेंड्या खाली. निळे निळे हे निळे निशान, कपाळी निळे टिळे, आमच्या कपाळी निळे टिळे.
तोरण निळे तोरण निळे आमच्या पताका निळे निळे, तोरण निळे तोरण निळे आमच्या पताका निळे निळे, या रे निळ्या झेंडा खाली, या रे निळ्या झेंडा खाली, या रे निळ्या झेंडा खाली. जय भीम.